Gajar Maulicha गजर.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम.
तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम.
धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा
धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ.
धन्य तुकोबा समर्थ, जेने केला पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ.
जळी दगडा सहित वया तारियेल्या जैशालाया, तारियेल्या जैशालाया, तारियेल्या जैशालाया.
जळी दगडा सहित वया तारियेल्या जैशालाया, तारियेल्या जैशालाया, तारियेल्या जैशालाया.
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ,
धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ.
धन्य तुकोबा समर्थ, जेने केला पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ.
म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा.
म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही
धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ.
धन्य तुकोबा समर्थ, जेने केला पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ, जेने केला पुरुषार्थ.
विठोबा रखुमाई, हरी हरी जय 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 हरी हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई, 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 विठोबा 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 विठोबा.
Hello hello hello.
Tukaram Tukaram नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ, जिने केला हा पुरुषार्थ. जळी दगडा सहित वह्या, तारी येल्या जैशालाया. धन्य तुकोबा समर्थ, जिने केला हा पुरुषार्थ. म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, आ आ म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा. धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ. विठ्ठल विठ्ठल. अजूनही दादा जर भोंग्याचा आवाज बंद करून बघा, तुम्ही ट्राय करा. केलाय? कारण मला मॉनिटरचा आवाज खूपच वीक येतो, म्हणजे जी पाहिजे त्याला. श्रीराम. <clears throat> हॅलो हॅलो, थोडा इफेक्ट. हॅलो हॅलो, इको थोडा कमी करा बोलताना. इवं तत्प्रविश मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. पांडुरंगा करू, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया,
दुसरे चरण संताचिया,
त्यांचा कृपादाने, त्यांचा कृपादाने, त्यांचा कृपादाने कथेचा विस्तार. त्यांचा कृपादाने, त्यांचा कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. हे त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. हे पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका, ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो, पावन झालो चराचरी. नमो सोपान देवा, मुक्ताई परेशा, ठाव त्या सर्वेसा, करा तटी करा तटी करा तटी करा तटी. तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ. श्रीराम. प्राप्त प्रसंगी आजूच्या कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ अध्वर्यू, भागवत संप्रदायाचा आद्य कळस, ज्यांनी केला नाही कधी भजनाचा आळस, जिजाई रमण पंचमवेद यच्च यावत भूतलावरती अवतरलेल्या जडजीवांचा उद्धार करण्याकरिता आपला देह चंदनाप्रमाणे अखंड अविरत झिजविणारे संत सज्जन, देहू निवासी. आणि येत वर्ष म्हणजे 375 वर्ष त्रिशतकोत्तरी वैकुंठ गमन सोहळा, 375 वर्ष जी व्यक्ती तुमच्या आमच्या मनामनावरती राज्य करत राहावी असं ज्या व्यक्तीचं देणं या समाजाला, या महाराष्ट्राला, असं या महाराष्ट्राचं एक सदाबहार पारमार्थिक नेतृत्व असणारे जगद्गुरु तुकोबाराय महाराज. आणि जगद्गुरु तुकोबाराय महाराजांच्या समकालीन असणारे, एकेकाळी त्यांचा कट्टर विरोधक म्हणून ज्यांनी काही काळ काम केलं आणि एक दिवस आला की तो विरोध मावळला आणि तो विरोध मावळल्यानंतर समोरच्या व्यक्तीचं मोठेपण कळलं. तो मोठेपणा कळल्यानंतर ज्यावेळेला नम्र झाले आणि नम्र झाल्यानंतर त्या व्यक्तीचा मोठेपणा ज्या अभंगामध्ये व्यक्त केला तो आजचा अभंग आहे. विठ्ठल.
Gajar Maulicha गजर.